एक मोठी बातमी आपल्या समोर येते. सातपूर गोळीबार प्रकरणातील मुख्य आरोपी भूषण लोंढेला नेपाळ बॉर्डरवरून अटक. पोलीस दिवसात 34 फुटांवरून उडी मारली. सातपूरमधील ओरा बार गोळीबार प्रकरणानंतर तब्बल 2 महिन्यांपासून पोलिसांना चकवून फरार असलेला मुख्य आरोपी भूषण प्रकाश लोंढे अखेर नाशिक पोलिसांच्या जाळ्यात अडकलेला आहे. नाशिक गुन्हे शाखेच्या पथकाने उत्तर प्रदेशातील नेपाळ सीमेजवळ राबवलेल्या कारवाई दरम्यान भूषण लोंढे याला ताब्यात घेतलेला आहे. अटकेदरम्यान पोलिसांचा सुगावा लागताच भूषणने 34 फुटांवरून उडी मारत पलायनाचा प्रयत्न केला आणि या प्रयत्नात त्याचे दोन्ही पाय फ्रॅक्चर झालेले असून तो गंभीर जखमी अवस्थेत पोलिसांच्या ताब्यात आहे. 2 दिवसात त्याला नाशिकमध्ये आणून न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याची माहिती गुन्हे शाखेचे उपायुक्त किरण चव्हाण यांनी दिली आहे. भूषण लोंढे हा नाशिक शहरातील कुख्यात लोंढे टोळीचा महत्त्वाचा सदस्य असून तो PL ग्रुपचा नेता आणि रिपाईच्या गटाचे माजी नगरसेवक प्रकाश लोंढे यांचा मुलगा आहे. प्रकाश लोंढे यांचा मुलगा दीपक लोंढे दोघे आधीच नाशिक पोलिसांच्या ताब्यात आहेत. गोळीबार, खंडणी, दहशत निर्माण करणे, हाणामारी, जमीन आणि प्लॉट हडप करणे यासारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये त्याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. सातपूर परिसरात त्यांच्या कार्यालयातून सुरू असलेल्या बेकायदेशीर धंद्यांमुळे स्थानिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. तपासादरम्यान पोलिसांनी या कार्यालयावर टाकलेल्या धाडीत एक भुयारी मार्ग आढळून आला होता. तसेच नंदिनी नदीच्या काठावर महापालिकेची कोणतीही परवानगी नसताना अनधिकृतरित्या उभारण्यात आलेल्या पक्षाच्या कार्यालयावर संयुक्त बुलडोझर कारवाई करून तो ढासळण्यात आला होता. Bureau report, SBN Marathi, Nashik.